मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात जय महाराष्ट्र जाऊ दे Fast. 12 डिसेंबर रोजी शरद पवार साहेबांचा सालाबादाप्रमाणे यावर्षी अर्थात वाढदिवस होता. 84 वर्षा क्रॉस करून ते आता 85 वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्या निमित्ताने त्यांचं अभिष्ट चिंतन, देव त्यांना असेच आरोग्य आणि भरपूर आयुष्य प्रदान करो. आता या 12 तारखेला आजपर्यंत ज्या 12 डिसेंबरला कुठल्याही 12 डिसेंबरला न झालेली एक घटना घडली, ती ही की शरद पवार साहेबांनी यावेळेला आपल्या वाढदिवसाचा जो Cake होता तो मित्रांनो तलवारीने कापला. आता ही घटना तुम्ही बरेच लोकांना करताना पाहिली असेल, पण शरद पवारांकडनं ही अपेक्षा नाही. आता हा शरद पवारांनी असे का केले असावे त्याचं मी माझा जो उलगडा आहे त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला नक्कीच पुढे या व्हिडिओत देईन. त्याआधी या वाढदिवसाच्या आगेमागे काय 2-3 घटना झाल्या त्या बघणे भाग आहे, कारण त्यांचा याच्याशी संबंध असला पाहिजे असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 12 तारखेला अजित पवार आपल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसकट, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, तटकरे इत्यादी या सगळ्यांसकट येऊन ते शरद पवार साहेबांचे दर्शन घेऊन गेले. याचं वैशिष्ट्य हे की मागच्या वर्षी एकच वर्ष मागे अजित पवार त्यांना भेटायला आले नव्हते. एवढंच नाही तर देशाचे गृहमंत्री स्वतः अमित शहा सुद्धा शरद पवारांना येऊन भेटून गेले. या दोन महत्वाच्या घटना. आता हे सुद्धा अमित शहा सुद्धा का आले असावे त्याचं मी पुढे मित्रांनो हे सांगतो, आणि अर्थात अजित पवार सुद्धा का आले असावे हे सुद्धा एखाद्या मिनिटात पुढे सांगेन. त्याआधी अजून एक अतिशय महत्वाची घटना अशी की या 12 तारखेच्या वाढदिवसाच्या 2-3 दिवसच मागे मारकडवाडी, म्हणजे मारकडवाडी जिथे शरद पवार आणि जयंत पाटील स्वतः गेले होते आणि त्यांनी तिथे नकली जे मतदान करण्याचा प्रयत्न झाला, तिथल्या नागरिकांनी बॅलेटवरती नकली मतदान करण्याचा प्रयत्न केला, तिथे जाऊन शरद पवारांनी आणि जयंत पाटलांनी आपलं त्याला समर्थन ते नोंदवून आले. इथे एक छोटासा मुद्दा, महत्वाचा मुद्दा मी नोंदवू इच्छितो मित्रांनो, तो हा की मतदान करून घेण्याचा अधिकार हा केवळ इलेक्शन कमिशनला आहे, दुसऱ्या कोणालाही नाही. आणि इलेक्शन कमिशन सोडून जर का कुणीही मतदान करण्याचा प्रयत्न करत असेल बॅलेट पेपर किंवा EVM द्वारे, तर मित्रांनो हे संविधान धोक्यात येण्याचं लक्षण आहे. लोकांना मतदान बॅलेट पेपरनी करू दिलेलं हे नाही. संविधान धोक्यात येणे म्हणजे तुम्ही कायदा तोडणे हे. तुम्ही नुसतं तुम्ही इलेक्शन हारले की संविधान धोक्यात येत नाही, तुम्ही कायदा तोडता तेव्हा संविधान धोक्यात येतं. जेव्हा तुम्ही ट्रॅफिक तोडता तेव्हा मित्रांनो संविधान धोक्यात येतं. जेव्हा तुम्ही चोरी करता तेव्हा संविधान धोक्यात येतं. जेव्हा तुम्ही टॅक्स चोरता तेव्हा संविधान धोक्यात येतं. तर हे जे सतत संविधान जर का धोक्यात येत असेल ना, ते हे बेकायदेशीर कामांमुळे येतं. आणि हे मारकडवाडीमध्ये तेच करण्याचा प्रयत्न झाला. फक्त मारकडवाडीमध्ये खरोखर संविधान धोक्यात आलं होतं, पण पोलिसांनी या सगळ्या लोकांना डिटेन केलं आणि हे थांबवलं, संविधान धोक्यात येण्यापासून वाचलं. तर असो, तर या मारकडवाडीमध्ये शरद पवार आणि जयंत पाटील जाऊन आले होते आणि मग ते जाऊन आल्यानंतर 2-3 दिवसांनी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी जाऊन मित्रांनो शरद पवार आणि जयंत पाटलांची धू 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 इतकी वाजवली म्हणजे की आजपर्यंत मी असं हे झालेलं पाहिलं नाही. जसं मी आजपर्यंत शरद पवारांना तलवारीने Cake कापताना पाहिलं नाही, तसं शरद पवारांचा एवढं त्यांना धुतलं धुतलेलं मी कुठे पाहिलं. शरद पवारांचा एवढा अपमान मी आजपर्यंत ऐकलेला पाहिलेला नाही. ते बघून ऐकून मला वाटलं की आता खरंच म्हणजे वाईट अवस्था झालेली आहे, अगदी ज्याला काय म्हणतात की उतरती कळा लागली आणि शरद पवार उगीच ते खिचतात ते असं वाटलं. आणि शरद पवार उगीच हे अगदी ओढत चालले आहेत, लेखी करता म्हणा किंवा अजून काही करणार नाही असेल म्हणा, पण हे आता शरद पवारांनी अगदी बंद करावं. असो, आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊ. तर शेवटी 84व्या वाढदिवसाच्या दिवशी शरद पवारांनी तलवारीने Cake कापला. तर शेवटी मी याकरता हे म्हणतो, हा शब्द याकरता वापरला कारण आजपर्यंत शरद पवारांनी हे केलं नव्हतं आणि एक दिवशी हे असं काहीतरी ते करणारच होते, म्हणून शेवटी त्यांना हा मोह आवरला नाही. या अर्थाने मी हे म्हणतो की शेवटी शरद पवार साहेबांनी तलवारीने Cake कापला. आता आजपर्यंत मला आठवत नाही, म्हणजे मी 20, 25, 30 वर्ष राजकारण अगदी जवळून फॉलो करतोय, पण मला आजपर्यंत आठवत नाही त्यांनी हे केल्याचं किंवा कुणी याच्याविषयी बोलल्याचंही आठवत नाही की 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी जेव्हा ते तरणे भांड होते तेव्हा तरी Cake कापणं शोभत होतं, म्हणजे तलवार चालवणं शोभत होतं, Cake कापणं शोभत नाही पण तलवार हातात घेणं शोभत होतं, तेव्हा सुद्धा त्यांनी कधी केलं नाही. मात्र आज त्यांनी हे का केलं असावं? या वयात की गुंठा बहादर हरकत करण्याची वेळ त्यांच्यावर का आली असावी? हा शब्द माझा नाही बरं, हा त्यांच्या एका भक्त पत्रकाराचाच आहे. त्यांनी हे म्हटलं की हे गुंठा बहादर असं करतात एका दुसऱ्या रेफरन्समध्ये, म्हणजे राणी व्हिक्टोरिया तलवारीने Cake कापतानाचा व्हिडिओ होता, त्याच्यावर या भक्त पत्रकारांनी चाय बिस्कुट बिस्कुटांनी असं म्हटलं की हे गुंठा बहादरांना शोभतं. तर शरद पवार असे गुंठा बहादरांसारखे का वागता आहेत? असं बघा की जुन्या काळी जुने राजे महाराजे सरदार वतनदार हे युद्धबिद्ध जिंकून आल्यानंतर काहीतरी मोठा पराक्रम केल्यानंतर तिथे आल्यानंतर आपल्या गावात रेडा बिडा कापत असत, बकरा कापत असत, असं काहीतरी व्हायलंट ऍक्ट करायचे. ते ठीक आहे, म्हणजे व्हायलन्स असतोच, व्हायलन्स शिवाय काही युद्ध जिंकता येत नाही. आजकाल मराठा वतनदार, जाट लोक, राजपूत लोक हवेत गोळीबार वगैरे करतात, तो सुद्धा किती अनडिझायरेबल आहे. आता कालच या असं हरियाणामध्ये एका गोळीबारामध्ये मित्रांनो 13 वर्षाची मुलगी मरून गेली. आणि ह्या अशा घटना तुम्हाला दिसतीलच. हे तलवार चालवणे, गोळीबार करणे, रिव्हॉल्वर चालवणे, तलवार नाचवणे हे प्रकार तुम्हाला दिसतात. आणि ही तलवारीने Cake कापणं सुद्धा मी त्याच याच्यात मोजीन, हा तोच प्रकार आहे.
तर पूर्वी हे लोक करत असतात, मी सांगितलं हे आजकाल काही अडाणी लोक सुद्धा करतात, पण हे शरद पवारांनी का केलं असं? खरं म्हणजे जसं मी सांगितलं की हे राजे महाराजे पूर्वी युद्धबिद्ध जिंकून आले की बकरा कापायचे, रेडा कापायचे वगैरे काय, तसं तर काही शरद पवार साहेबांनी केलेलं नाही, त्यांनी कुठला पराक्रम केलेला नाही. उलट ते आत्ताच 10 दिवस आधी संपलेल्या निवडणुकीत त्यांनी भाजप आणि महायुतीकडनं सपाटून मार खाल्लेला आहे. मग हे Cake कापण्याचं काय त्यांना सुचलं असावं? दुसरं असं की पवार साहेब हे सुसंस्कृत महाराष्ट्रात राहतात, त्यांच्या खांद्यावरती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं खूप मोठं ओझं आहे, त्याच्यामुळे ते असं काही करत नसतात. मग हा त्यांनी Cake का कापला असावा? आणि तेही Cake सारखा लुसलुशीत पदार्थ कापायला तलवार, साहेबांची काही नवीन खेळी तर नाही, वस्तादानी हा काही नवीन डाव तर नाही टाकला, अशी मित्रांनो माझ्या मनात शंका आली. कारण साहेबांनी काही केलं तरी ती खेळी असते, नुसते ते सोफ्यावरनं इकडे सरकले तिकडे जाऊन बसले तरी तो एक मोठा डाव असतो. त्यामुळे मला असं वाटलं की साहेबांची ही काही नवीन खेळी तर नाही. त्याच्यावर बोलण्याआधी मी जे मथळा आहे मित्रांनो त्याच्यावरती एक्सप्लेनेशन देऊन देतो, कारण ते थोडंसं त्याच्यात कॉन्ट्रोवर्सी होण्याची शक्यता आहे. मी असं म्हटलं आहे की गुंठा बहादर शरद पवार साहेब किसका काट रहे. आता आमच्या इथे नागपूर आणि वरती नॉर्थमध्ये MP बिम्पीला गेलं की किसी का काटणं नाही म्हणजे त्या माणसाला बनवणे, त्याला उल्लू बनवणे, है ना. म्हणजे चूप असून एक जो शब्द आहे तो उच्चारण बरोबर नाही, तो बनवण्याला आमच्या इथे किंवा हिंदी बेल्टमध्ये किसी का काटणे म्हणतात. तर मला असं वाटलं की साहेबांचे हा जो मास्टर स्ट्रोक आहे, हा जो वस्तादांनी डाव टाकला आहे, साहेब इस बार किसका काट रहे है, साहेब कोणाला उल्लू बनवतात आहे. समजा त्यांच्या गुलामांचं म्हणणं बरोबर आहे असं मानलं की साहेबांनी हा नवीन डाव टाकलेला आहे, वस्तादाने नवीन खेळी केलेली आहे, हे जर का रास्त मानलं तर त्याच्याकरता ही कापाकापी का? शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हा व्हायलन्स का? समजा त्यांच्या गुलामांचे म्हणणे रास्त आहे असे मानले की साहेबांनी हा नवीन मास्टर स्ट्रोक टाकलेला आहे, नवीन डाव खेळलेला आहे, ही त्यांची नवीन खेळी आहे, जर का असं खरं आहे असं जरी मानलं तर प्रश्न हा की फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एवढा व्हायलन्स का, ही केकची कापाकापी का? तर मित्रांनो या उतारवयात जेव्हा ते थकलेले आहेत आणि त्यांचा पक्ष संपत आलेला आहे, त्याच वेळी साहेबांना हे असं करण्याचं सुचण्याचं कारण हे की ते हा संदेश देऊ इच्छितात की मी अजूनही संपलेलो नाही, अभी तो मैं जवान हूं. आणि यावेळी हे अतिशय महत्वाचं आहे, कारण लक्षात घ्या की आज अजित पवार त्यांना भेटायला आले. अजित पवार मागच्या वाढदिवसाला गेले नव्हते, त्यावेळेला ते भेटायला गेले. कारण काय तर मागच्या वाढदिवसाला म्हणजे लगेचच 4-5 महिन्यामध्ये निवडणुका होत्या, लोकसभेच्या निवडणुका होत्या. म्हणजे डिसेंबरमध्ये त्यांचा वाढदिवस येतो 12 डिसेंबरला, तर एप्रिलमध्ये निवडणुका होत्या, म्हणजे 4 महिन्यात निवडणुका होत्या. त्याच्यामुळे साहेब आणि मी कुठेतरी एकच आहे हा संदेश जाऊ नये म्हणून अजित पवार त्यांना भेटायला गेले नव्हते काकाला.
आणि दुसरंही कोणी भाजपचं गेलं नव्हतं. मात्र आज आता वेळ पलटलेली आहे. साहेबांचा पक्ष पार धुवा उडालेला आहे त्याचा, त्यांची महाविकास आघाडी कुठेही दिसत नाही आहे. पराभूत शत्रूला जवळ करणे हे शौर्याचे लक्षण मानले जाते आणि म्हणून अमित शहा आणि अजित पवार त्यांना जाऊन भेटले आणि त्याचमुळे शरद पवार हा मेसेज देऊ इच्छितात आपल्या कोर कॉन्स्टिट्यूशनना, आपल्या गुलामांना की मी अजूनही उभा आहे, मी पडलेलो नाही, मी थकलेलो नाही. कारण गावात खबर जबरदस्त जोरात चाललेली आहे की त्यांचे जे लोकसभेला निवडून आलेले 8 खासदार आहेत, आत्ता 6 महिन्यापूर्वी निवडून आले होते, ते अजित पवारांना जाऊन मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तर शरद पवार हा मेसेज त्यांना देऊ इच्छित आहे की तुम्ही असं करू शकत नाही, मी अजून आहे. आता त्यांच्या या गुंटा बहादर पराक्रमामुळे, जसं मी सांगितलं त्यांच्या भक्त पत्रकारांनी लिहिलेला शब्द आहे, गुंटा बहादर पराक्रमामुळे अमित शहा किंवा अजित पवार किंवा नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस हे उल्लू बनणार नाहीत हे तर नक्की आहे. ते त्यांचं उनका तो वो काट नाही पाहिजे. पण मला वाटतं त्यांचे जे पाठीराखे आहेत ते याला नवीन डाव, वस्तादाची नवीन खेळी इत्यादी म्हणून ते त्यांचा मात्र काटण्यात यशस्वी होतील असं मला वाटतं. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.